News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
मॉर्फ फोटोवरून संभ्रम पसरल्याचा आरोप, चौकशीची मागणी. मॉर्फ फोटोने माजवला गोंधळ, सकल हिंदू समाजाची तक्रार. रामनवमी मिरवणूक शांततेत पार पडूनही काही लोकांनी समाजात तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप सकल हिंदू समाजाच्या वतीनं करण्यात आला आहे. या संदर्भात त्यांनी पोलीस अधीक्षकांना निवेदन दिले आहे. निवेदनात नमूद केले आहे की मिरवणुकीत कोणताही वादग्रस्त फ्लेक्स लावलेला नव्हता, तरीही काही व्यक्तींनी मॉर्फ केलेले फोटो वापरून सोशल मीडियावर धार्मिक भावना दुखावल्याच्या पोस्ट केल्या. यामुळे पोलीस स्टेशनमध्ये बेकायदेशीररित्या जमाव जमल्याचीही माहिती मिळाली आहे. शहराचे नाव अहिल्यानगर असताना जाणूनबुजून अहमदनगर असा उल्लेख करून भावना दुखावल्याचाही मुद्दा उपस्थित करण्यात आला आहे. तसेच अल्तमस जरीवाला आणि डॉक्टर अशरफी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी देखील या निवेदनात करण्यात आली आहे. शहरात शांतता अबाधित राहावी यासाठी संबंधितांवर योग्य ती कारवाई करावी अशी विनंती करण्यात आली आहे. पोलीस प्रशासनाकडून या निवेदनाची दखल घेतली जाण्याची शक्यता आहे. प्रतिनिधी स्वामी गोस्वामी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.